Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
गुलाब बर्डे यांना जनतेचा वाढता पाठिंबा. महाराष्ट्र केसरी गुलाब बर्डे यांना जनतेचा वाढता प्रतिसाद, धक्का कुणाला? डिंडोरी मतदारसंघातील उमेदवार महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबराव बर्डे यांचा उत्स्फूर्त येवला तालुक्यातील तसेच संपूर्ण मतदारसंघातून आदिवासी समाजाचा तसेच इतर सर्व समाजाचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते व स्वतः उमेदवार गुलाबराव बर्डे हे गावोगावी फिरत असताना त्यांच्याकडे कुठलाही लावाजमा किंवा भक्तिदारीचा प्रचार न करता वाड्यावर संपर्क साधून मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा यश येताना दिसून येत आहे. परंतु इथून जे मताधिक्य वाढणार आहे, जे मते वाढणार आहे, ते कोणाचे घटणार आहेत, हा धक्का कुणाला बसणार आहे याचा ताळमेळ काही लागेना. परंतु जनतेचा उत्साह पाहून त्यांना पण मतदारसंघात लोक आपल्या घरी आवर्जून बोलावत आहेत व दहा वर्षातील समस्यांचा पाढा त्यांच्यापुढे कथन करत आहे. हा जर जनतेशी संपर्क असाच वाढत चालला तर मग डिंडोरी मतदारसंघात चौरंगी लढत होईल असे चित्र समोर येत आहे. प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टी या पक्षाचे तिकीट असल्याकारणाने व बॅट चिन्ह सहज व सोपे असल्याकारणाने लोकांच्या पसंतीत व लोकांच्या मनामनात रुजवायला कुठलीही अडचण येत नसून महाराष्ट्र केसरी गुलाबराव बर्डे चौकार आणि षटकार मारण्याचा प्रयत्न डिंडोरी मतदारसंघात आपले पाय रोवताना दिसत आहे. वृत्तसंकलन विभाग, जिल्हा विशेष प्रतिनिधी डॉक्टर शिरूभाई मोमीन, येवला.